आज अनंत चतुर्दशी दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह दगडूशेठ हलवाई गणपतीची पूजा केली. त्यानंतर पुण्यातील अखिल मंडई मंडळ या ठिकाणी अजित पवार यांनी गणपती बाप्पांची आरती केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना अजित पवारांनी शांततेत आणि उत्साहात बाप्पाला निरोप द्यावा आणि नागरिकांनी, गणपती मंडळांनी आपापली जबाबदारी पार पाडत शांततेच्या मार्गाने सहभागी व्हावा असं आवाहन केलं. यावेळी पत्रकारांनी त्यांना मुख्यमंत्री पदाबाबत प्रश्न विचारताच त्यांनीही उत्तर दिले. निवडणुका तोंडावर आल्या आहेत. सरकारने अनेक योजना राज्यातील नागरिकांसाठी आणल्या आहेत. आता येत्या काळात तुम्ही मुख्यमंत्री व्हावं असं अनेकांना वाटतं. त्यावर बोलताना अजित पवार म्हणाले, सर्वांनाच आपापले नेते मुख्यमंत्री व्हावेत असं वाटत असतं. त्यावर दादांना वाटतं का या प्रश्नावर बोलताना अजित पवार म्हणाले, सर्वांना वाटतं म्हणजे त्यात दादा पण आले. त्यांच्या उत्तरावर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. आपला मुख्यमंत्री व्हावा असं सर्व राजकीय पक्षांना वाटत असतं. प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रकारचं मत असतं, पण सर्वांचीच इच्छा पूर्ण होते अशातला भाग नाही. जागा एकच असते, त्याला तुम्हाला एकशे पंचेचाळीसचा आकडा पाहिजे.